सिंधुदुर्गच्या kankavali नगरपंचायत निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विरुद्ध शिंदेंची शिवसेना सोबत जाण्यासंबंधीच्या प्रस्तावावर Uddhav Thackeray यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या निवडणुकीसाठी शहर विकास आघाडी म्हणून निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव स्थानिक नेते पदाधिकाऱ्यांनी Uddhav Thackeray यांच्यासमोर ठेवला होता. मात्र Uddhav Thackeray यांनी सगळ्या समीकरणाची माहिती घेतल्यानंतर तीव्र नाराजी व्यक्त केली. भाजपला शह देण्यासाठी kankavali नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी सर्व पक्षांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं आणि त्यासंबंधी स्थानिक पातळीवर चर्चा केल्याची संपूर्ण माहिती Uddhav Thackeray यांना सांगण्यात आली. याशिवाय शहर विकास आघाडी का महत्त्वाची आहे या संदर्भात माहिती सुद्धा संदेश पारकर, वैभव नाईक आणि इतर पदाधिकाऱ्यांनी Uddhav Thackeray दिली. मात्र या संदर्भात कुठलाही निर्णय न देता Uddhav Thackeray यांनी तीव्र नाराजी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
उद्धवजींना फक्त शहर विकास आघाडीतल्या लोकांची भूमिका आम्ही सांगितलेली आहे. उद्धवजींनी त्याबद्दल भूमिका सांगितली. आम्ही उद्धवजींच्या विचारावर आम्ही शहर डावलून सगळे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे उद्धवजी नाराज होण्याचा प्रश्नच नाही.
Zee चोवीस तास.